आप आश्वस्त रहिए, आपका ये चौकीदार।
जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खैराची संगत खोट्याची करू नको.
नमस्कार, मी अविनाश पवार, V M न्यूजच्या या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या भागामध्ये आपण भेटणार आहोत शिवसेनेचे जे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत, त्यासोबतच बीजेपीमध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि एकूणच त्यांचा जो राजकीय अनुभव आहे तो दांडगा आहे. ते आहेत narendra patil. ते आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काही त्यांना प्रश्न विचारायचे आणि त्याच्यातून आपण जाणून घेणार आहोत की लोकसभेच्या बाबतीत मतमतांतर काय आहे. नमस्कार मंडळी.
नमस्ते.
आज आपण पाहतोय की लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. लोकसभेची nivadnuk आता सुरू होते, आचारसंहिता जाहीर झालेली आहे, आता सगळी तयारी सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीने अपेक्षित होतं तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादीकडून उदयनराजेंना तिकीट मिळलं आणि त्या पद्धतीने ते मिळालं देखील आहे. आता भाजप आणि shivsena काय भूमिका घेते हे देखील पाहणं औत्सुक्याचं आहे. पण तुम्ही या राजकीय क्षेत्रामध्ये वावरता इतके दिवस, तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकांकडे कसं पाहताय हे सुरुवातीला मला सांगा.
या लोकसभेच्या निवडणुकाकडं आमची तर दोन वर्ष शिवसेनेची तयारी गेली तीन वर्ष ही स्वबळावर लढण्याची होती. त्यानंतर युती झाली. अर्थात जो उद्धव साहेब निर्णय घेतात तो काही शिवसैनिकांना मान्यता नाही, म्हणजे मान्य करतातच. त्यामुळे आता युतीचा निर्णय झालेला असल्यामुळं युती ही अपरिहार्य गोष्ट आहे. आता त्यातही हा satara मतदारसंघ शिवसेनेकडे आहे आणि तो कडवट शिवसैनिकालाच उमेदवारी द्यावी ही आमची पक्षाकडे आग्रही मागणी आहे आणि उद्धवजी त्याबाबतचा सकारात्मक निर्णय घेतील याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे आता सामोरं जाताना आम्ही युती, आघाडी विरुद्ध युती असंच सामोरं त्याला जाणार आहोत.
shivsena आणि बीजेपीची युती तर झालेली आहे, मात्र अजून देखील आता शिवसेनेचे पुरुषोत्तम जाधव हे उभे राहत आहेत, मात्र बीजेपी आणि shivsena
नाही, पुरुषोत्तम दादा अजून अजून उद्धवजींनी उमेदवारी कुणाला देणार हे घोषित केलेलं नाही. शिवसेनेचा उमेदवार असेल एवढी निश्चिती झालेली आहे. उमेदवारी कुणाला मिळेल हे काही अजून निश्चित झालेलं नाही. जो उद्धव साहेब देतील तो उमेदवार धनुष्यबाण हा आमचा उमेदवार.
मात्र आपण म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या समोर पुरुषोत्तम जाधव यांचा आता पक्षप्रवेश देखील झालेला आहे आणि तशा बातम्या काही ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मी हा प्रश्न विचारलेला आहे. मात्र shivsena आणि बीजेपीचं कुठेतरी मनोमिलन झालंय का? कारण वरच्या स्तरावर जरी युती झाली तरी आतमध्ये काय चाललेलं आहे असं काय वाटतं?
नाही, म्हणजे खरं सांगायचं तर दोन्ही पक्षात खटास होतीच. सत्तेतला योग्य वाटा न देणं किंबहुना असणाऱ्या सत्तेचा वापर करून पिळवणूक करणं हेच तीन चार वर्ष झालं. शिवसेनेला खाली खेचणं, शिवसेनेला खाली बघायला लावणं, शिवसेनेचाच पराभव, जणू काही shivsena हीच भाजपची शत्रू आहे त्याबद्दल वागणं, ह्या गोष्टी झाल्या. परंतु आता एकदा उद्धवजींनी निर्णय घेतल्यानंतर या गोष्टीवर पडदा पडला. म्हणजे मनोमिलन होऊ न होऊ, दिल जमाई असो नसो, जिथं युतीचा उमेदवार हाच आता शिवसेनेचा उमेदवार असणार आहे आणि शिवसैनिक त्या पद्धतीनं चालणार.
तर आपण आता satara loksabha मतदारसंघाकडे येऊया. satara म्हटलं की खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्याशिवाय हे नाव पूर्णच होत नाही. खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांना ही nivadnuk कशी जाईल आणि आता राष्ट्रवादीकडून तिकीट मिळाल्यानंतर त्यांना सगळे पक्ष हे कशा पद्धतीने सामोरे जातात?
एक पहिलं लक्षात घ्या की शिवसेनेची जी पद्धत आहे ती लढताना प्राणपणाला झोकून देऊन, म्हणजे सगळं झोकून देऊन लढायचं. लढाईतली हार जीत, कुणाचा विजय ह्या गोष्टी गौण. shivsena ही लढणाऱ्या प्रवृत्तीची संघटना. तुम्ही अगदी ज्या शिवरायांचा आदर्श घेऊन आम्ही चालतो त्यांच्या आयुष्यात विजयापेक्षा पराभव जास्त आहे.
बरं
परंतु जगात कुठेही लढवय्या म्हणून नाव घेतलं जातं किंवा त्यामागची प्रेरणा लक्षात घेतली जाते तर त्यात सर्वाधिक उजवं किंवा प्रेरणास्थान महत्वाचं शिवराय आहे.
बरं
त्या पद्धतीने हार जीत आहे काय आमच्या दृष्टीने मोलाचा विषय नाही. लढताना कसं लढतो हाच महत्वाचा मुद्दा आहे.
सर
आणि उदयनराजे राहिले तरी एक तुम्हाला ह्याबाबत लक्षात घ्यावं लागेल, इथं दोन गोष्टी आहेत. उदयनराजे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, म्हणजे दोन्ही काँग्रेसचे आघाडीचे, आणि ते छत्रपती. ह्या जिल्ह्यातला जर तुम्ही इतिहास पाहिला तर आम्ही आता काँग्रेस विरोधात आहोत, परंतु जे काही चांगले काँग्रेसवाले झाले किंवा ज्या काँग्रेसवाल्यांना shivsena प्रमुखांनी शाबासकी दिली किंवा shivsena प्रमुखांनी ज्या काँग्रेसवाल्यांना मानलं किंवा ज्यांच्या कार्याचं कौतुक केलं, हा काँग्रेसवाल्याचं shivsena प्रमुखांनी कधी हे केलं नाही, परंतु ज्यांचं केलं इंदिरा गांधी, वसंतदादा, लोकनेते बाळासाहेब देसाई, बॅरिस्टर ए आर अंतुले आणि shivsena प्रमुखांनी खुल्या दिलाने ज्यांची कौतुक केली, ज्यांच्या कामाची कार्याची, त्यातले सर्व काँग्रेसवाले ह्या satara
बरं बरं बरं
क्रांतिसिंह नाना पाटील असतील, त्यानंतर यशवंतरावजी, वसंतदादा, बाळासाहेब देसाई, यशवंतराव मोहिते, पूर्वीचे म्हणजे राजारामबापू पूर्वीचा satara जिल्हा, किसनवीर असतील, ह्या दिग्गजांनी एक चांगल्या पद्धतीचं काम करून इथं पाया काँग्रेसचा रोवला, घरटी कार्यकर्ते तयार केले. कृषी औद्योगिक क्रांतीचं सरकाराचा पाया असताना घरटी कार्यकर्ता केला, एका किंबहुना एका एका घरात दोन दोन कार्यकर्ते केले आणि त्यामुळे इथं स्थूल मानानं किंवा यानं काँग्रेस ही बळकट होतीच.
बरं
तर काँग्रेसचा विचार किंवा अलीकडे ज्याला यशवंत विचार मानला जातो तो इथं गावागावात पोचलेला होता. शिवसेनेनं प्रथम मुंबईतल्या काम ह्याच्यावर आणि शिवसेनेची पाठराखण करणारे काँग्रेसवाले, मग ते लोकनेते बाळासाहेब देसाई असतील, वस स्वर्गीय वसंतदादा असतील, ही मंडळी आहे.
आणि satara जिल्हा मूळचा सुधारकांचा, क्रांतिकारकांचा, समाजातले विचार मांडणाऱ्यांचा, म्हणजे फुले, आगरकर, आंबेडकर किंवा किंबहुना प्रबोधनकार ठाकरेंचं सुद्धा कार्यक्षेत्र केशवराव विचारे यांचं satara जिल्हा.
बरं.
त्यामुळे साताऱ्याला ती परंपरा आहे. एखाद्याला विचार किंवा कुठं असा समाजातला एक घटक धरून चालणारा विचार साताऱ्यात कधीच चालत नाही.
आता मध्यंतरी दिवाकर रावते यांनी एक वक्तव्य केलं होतं की उदयनराजे हे थेट वंशज आहे आणि त्या हिशोबाने आम्ही इथल्या जागेसंदर्भात विरोध करणार नाही, मात्र ते जर दुसऱ्या पक्षाकडून लढले किंवा काँग्रेसकडून लढले तर आम्ही विरोध करू. या संदर्भात तुमचं काय?
त्यांची दोन वक्तव्य, दोन टप्प्यातली वक्तव्य होती रावते साहेबांची. पहिलं वक्तव्य होतं की उदयनराजेंना बिनविरोध दिला पाहिजे, आणि त्यानंतर तो दोन महिन्यांचं त्यांचं वक्तव्य की ते दुसऱ्या पक्षातून उभे राहिले तर पक्ष म्हणून आम्हाला विरोध करावा लागेल.
अगदी बरोबर. हम्म. हम्म.
मगाशी माझं म्हणजे काँग्रेसचा विचार झाला, ह्या राजघराण्याचं मला तुम्हाला सांगायचं राहील की हे छत्रपतींचं थेट वंशज असलेलं सातारचं घराणं आहे, थेट वारसा.
हम्म. हम्म. बरं. बरोबर.
संपूर्ण महाराष्ट्रात किंवा कुठेही तुम्ही देशात बघायला गेला तर छत्रपती शिवरायांची गादी satara, तो दर्जा किंवा मान कोल्हापूरला आहे.
बरोबर. बरोबर. मराठ्यांची राजधानी म्हटलं जातं.
हा, म्हणजे मराठ्यांची राजधानी ती आणि शिवरायांशी निगडीत, शिवरायांच्या शिवरायांचा वारसा थेट चालत आलेला अशा पद्धतीने ते बघितलं जातं.
हम्म.
हे साम्राज्य ब्रिटिशांनी पेशवाईच्या आधीच खालसा केलं.
हम्म.
हे छत्रपती म्हणजे ह्या घराच्या नावावर, ह्या छत्रपतीच्या नावावर देशात बंड होऊ शकतं.
बरोबर. हम्म. बरोबर.
बाकीची सगळी घराणी त्यांना अंकित झाली.
नक्कीच.
सत्तेचाळीस पर्यंत ती ब्रिटिशांच्या ह्याच्यात होती, म्हणजे त्याला अगदी कोल्हापूरचं शाहू महाराज सुद्धा काय अपवाद नाही, ब्रिटिशांच्या विरुद्ध त्यांनी काय बंड केलं नाही.
बरोबर. हम्म.
किंबहुना ह्या साताऱ्याच्या जिल्ह्याच्या मातीत एकेका गावात जेवढे हुतात्मे घडले कोडूसारखे किंवा एकेका वेळी घडले तेवढे अख्ख्या जिल्ह्यात नसतील अशी चर्चा होती.
बरं. बरं. नक्की.
आणि त्यानंतर हे छत्रपतीच्या घराण्याबद्दल लोकांना आदर राहणं, प्रेम राहणं, त्याच्यावर अन्याय झालाय ही बाब राहणं हे एक साहजिक होतं.
हम्म.
आणि त्यानंतर त्या मासाहेब श्रीमंत छत्रपती सुमित्राराजे भोसले त्यांनी एक आपल्या वागणुकीनं त्याचा केला एक आधारस्थान मिळवलं त्या कुठं निवडणुकीच्या राजकारणात किंवा ह्यात आलं नाही.
बरं. हम्म.
कैलासवासी श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे भोसले दादा महाराज यांनी तळागाळात म्हणजे रिक्षावाला असो, सामान्य पानपट्टीवाला असो, एखादा नाभिक समाजाचा असो, एखादा दलित वर्गातला असो, हे सगळे आपल्याशी जलमंदिर त्यांचं त्यासाठी खुलं होतं.
बरोबर. बरं.
त्यामुळे त्यांच्या त्यांचा आशिया खंडातला सर्वोच्च मतं मिळवण्याचा उच्चांक थेट नगराध्यक्ष कोणी मोडू शकलं नाही.
बरं.
तिसरे अभयशिवराजे आले म्हणजे भाऊसाहेब महाराज, त्यांनी जी मिळाली संधी, त्यांचा एक प्रवास प्रथमतः जनता पक्षातून सुरू झाला आणि ऐंशी नंतर ते काँग्रेसच्या प्रवाहात आले.
हम्म. हम्म. बरं.
त्यांचा संपूर्ण प्रवाहाची वाटचाल एक विकासाभिमुख संस्था उभ्या करणं, कारखाना असेल, बँक असेल, सूतगिरणी असेल, दूध संघ असेल, काही काळाच्या ओघात टिकल्या, काही दबावात गेल्या, परंतु त्यांचा जो हा रोजगार निर्मिती, संस्था निर्मिती, संस्थेतून रोजगार निर्मिती हा होता, त्यामुळे त्यांनाही ते राहिलं आधार असतं.
बरं. हम्म. बरोबर.
राजमाता कल्पनाराजे भोसलेंनी कुटुंबासाठी केलेला संघर्ष, स्वकीयांशी केलेला संघर्ष आणि त्याचबरोबर जलमंदिर हे सर्वसामान्याला अन्याय होत असेल तर न्याय मागण्याचं ठिकाण हे त्यांच्या कारकिर्दीत हा राहिलं.
बरोबर. बरोबर.
ह्या वेगवेगळ्या कारणांनी ह्या घराण्याविषयीचं आकर्षण, आदर, प्रेम ह्या गोष्टी थोड्या अधिक प्रमाणात शाबूत राहत गेल्या.
बरोबर.
आणि उदयन महाराज अशा अवस्थेला आले, म्हणजे तरुणाईचा राजकारणातला वाढता सहभाग, सोशल मीडिया, सोशल मीडियावरची ती हिरो आहेत.
बरोबर.
म्हणजे आम्ही विरोधक असलो आणि आम्ही उदयनराजेंच्यावर एखाद्या गोष्टीतनं टीका केली
बरोबर.
किंवा पक्षीय विचार म्हणून आम्ही विरोधक असलो तरी सुद्धा उदयनराजेंची जनमानसातली लोकप्रियता हा आमच्या सुद्धा असूयेचा विषय आहे.
बरोबर. बरोबर. नक्कीच.
एवढी काय ते आहे की काय ते अमान्य ते उद्या बीडला गेले तरी तेवढीच गर्दी, ते मुंबईत गेले तरी तीच गर्दी, त्यांनी एखादे वक्तव्य केलं, कॉलर उडवली तरी त्यालाच हे, आणि जे आहे ते आहे, ते काय राजकारणात अमान्य करून चालणार नाही.
बरोबर. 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 बरोबर.
आणि त्या तुलनेत म्हणजे घराण्याचं वलय, स्वतःची वागण्याची पद्धत, त्यामुळं जे त्याचा आम्ही मुकाबला पक्ष, विचार, विकास कामं ह्या मुद्द्यावर करू, पण व्यक्तिमत्वाच्या आधारावर मुकाबला करू शकत नाही, ही तितकीच वस्तुस्थिती.
बरोबर. आज shivsena आणि बीजेपीची युती होते, त्या पद्धतीने आपण loksabha ला सामोरे जातोय आणि याच पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगताय की उदयन महाराज हे सेलिब्रिटी आहे आणि ते निश्चितच सोशल मीडियावर सगळीकडे ट्रोल केलं जाते, ज्या पद्धतीने आपण पाहतो त्यांच्यावरच्या कमेंट्स असतील, त्यांच्या वाढत्या ज्या काही सभांना गर्दी असेल किंवा आजच त्यांनी युवकांशी संवाद साधलेला आहे त्या तिथे त्यांना होणारी गर्दी, मात्र तुम्ही आज satara म्हणून काय पाहता की कशा पद्धतीने उदयन महाराज हे व्यक्तिमत्व तुमच्या पक्षाला असेल किंवा इतर काही पक्ष असतील यांच्यासाठी ह्या निवडणुकीमध्ये त्यांच्या समोरची रणनीती कशी असायला हवी आणि काय करायला?
नाही, रणनीती म्हणाल तर एक गोष्ट आम्ही निश्चित कबूल केली पाहिजे की रणनीतीला शिवसेनेची रणनीती ही स्वबळावर चालण्याची न्यायची होतीच.
बरं.
निश्चितपणानं ह्या अलीकडच्या काळात म्हणजे एकदा आम्ही हा मतदारसंघ उदयनराजेंचा पराभव करून जिंकला होता
अच्छा. बरोबर.
शिवसेनेने, तो इतिहास आहे, तो काही विसरून चालणार नाही.
तो इतिहास.
परंतु या सत्तेच्या काळात शिवसेनेला दाबण्याचे प्रयत्न झाले, सत्तेचा फायदा न मिळू देणं, म्हणजे सत्तेचा व्यक्तिगत फायदा मी म्हणत नाही, त्या कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे, परंतु विकास कामातला जी वाटचाल असते, विकास कामातला जो पुढाकार असतो, ह्या पक्षामुळे हे विकास काम करतात.
हम्म.
त्यावेळेचं कृष्णा खोऱ्याचं श्रेय shivsena प्रमुखांच्यामुळं, हिंदूराव निंबाळकर, सदाशिव सपकाळ, आम्ही केलेल्या संघर्षामुळे हे आम्हाला मिळालं, जनता आमच्या पाठीशी उभी राहिली. शहाण्णवला राहिली, अठ्ठ्याण्णवला राहिली, नव्याण्णवला राहिली, दोन हजार चारलाही राहिली.
बरोबर.
अगदी बरोबर.
नऊच्या पुनर्रचनेनंतर परत आम्हाला विकास कामातलं तेवढं श्रेय घेता आलं नाही, परंतु आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं, पाणी प्रश्नासाठी संघर्ष करणं, रोजगारासाठी संघर्ष करणं, ह्यासाठी shivsena आग्रही राहील. परंतु आता ह्या चौदा ते सतरा असं झालं, एकोणीस असं झालं की आम्ही सत्ताधारी असून सत्ताधारी नसल्यासारखे ही वस्तुस्थिती.
बरोबर.
आणि मग विरोधातल्या राजकारणाला ती भाजप विरोधाची टोप दिली गेली.
नक्की.
म्हणजे जनतेच्या प्रश्नावरची आंदोलनं आम्हीच सरकार असल्यामुळं आम्ही करायला गेलो तरी काही वेळात ते हास्यास्पद किंवा जनतेला ते ढोंग वाटत होतं.
बरोबर.
कारण सरकार तुमचं आहे, मंत्री तुमचा, पालकमंत्री तुमचा, आणि तुम्ही काय हे करताय.
बरोबर.
परंतु उद्धवजींच्यामुळे त्यात सातत्य राहत गेलं. उद्धवजींनी शेतकऱ्याच्या विकासाची, शेतकरी कर्जमाफीची ह्या उपाययोजनांची सातत्यानं कास धरल्यामुळे ती विश्वासार्हता आमची टिकून आहे. पण आता युती झाल्यामुळे भाजपचं संपूर्ण धोरण हे धरसोडीचं राहील. किंबहुना भाजप गेले पाच वर्ष उदयनराजे आपल्या तिथून आपल्यातून उभं राहतील
अशी अपेक्षा.
त्या अपेक्षेत भाजपवाले राहील.
बरोबर.
भाजपवाल्यांनी युती म्हणून तर त्यांची वाटचाल नव्हतीच, प्रामाणिकपणाची नव्हती, युतीला बळ देणारी नव्हती, किंबहुना स्वबळाची होती.
बरोबर. बरोबर.
आता काही जग आम्ही जिंकलंय,
अशा आविर्भाव.
आता म्हणजे भारत हा जिंकलाय, अमेरिकेतच आता मोदी आणि शहाची जोडी आता तिकडे जाईल, जगातला एक नंबरचा पक्ष, अमुकचा पक्ष, पुढच्या टिंगल करणं ह्यातच त्यांचा वेळ गेला.
बरोबर.
म्हणजे त्यांना इतकं ह्या राजकीय प्रवाहानं त्यांना वस्तुस्थितीनं जमिनीवर आणावं आणावं यावं लागलं की जे पुढच्या एकवीस पक्षाच्या आघाडीला महामिलावट म्हणत होते त्यांना स्वतःला त्रेचाळीस पक्षाची मिलावट करावी लागली.
बरोबर.
म्हणजे वास्तविक त्यांचे खरे दोस्त कोण? एनडीएचे, पहिल्यापासूनची shivsena, अकाली दल, आदनमधनं चंद्राबाबू, असे जर एक चार पाच पक्ष सोडले तर बाकीची त्याच्यापेक्षा महामिलावट आहे ना, मग ती करावी लागली.
बरोबर. नक्कीच. बरोबर.
पण एक झालं की ती वेळेवर वस्तुस्थितीच्या जवळ आले. आपण दाखवतोय काही म्हणत असलो ते सर्जिकल स्ट्राईक आणि छप्पन छाती तरी तशी परिस्थिती नाही, मित्रपक्षांशिवाय आपल्याला जाता येणार नाही, हे लक्षात आल्यामुळे ती येते. त्यामुळं एक महत्वाचा त्यांनी जो प्राथमिक काळ असतो तयारीचा तो गमावलेला आहे भाजपनं. तो काळ भाजपमुळे, शिवसेनेचा त्यात दोषच नाही.
अच्छा. बरोबर.
आमची केव्हाही लढाई तयार होती जेव्हा shivsena, भाजप आणि काँग्रेस अशी लढत तिरंगी होणार होती
बरोबर.
त्यावेळेला आमची लढाई, आमचं अस्तित्व, आमच्या प्रश्नाचे ह्यासाठीच होतं.
नक्कीच, नक्की.
विजयाची लढाई आज सुरू झाली युती झाल्यानंतर.
बरोबर.
shivsena ही स्वबळावर लढण्याच्या तयारीत होती, सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या, दसरा मेळाव्यात देखील तशा घोषणा होणार असेही शिवसैनिकांना अपेक्षा होती.
हो.
मात्र आता या सगळ्या गोष्टीवर पडदा पडलेला आहे. आता बीजेपी आणि शिवसेनेची युती झालेली आहे, एक दिलाने पुढे लढतात. तुम्ही म्हणताय त्या पद्धतीचा जो तुमचा रोख आहे तो निश्चितच बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा देखील ते स्व पक्षातले आपले जरी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांना वठणीवर आणण्याचं त्यांनी काम केलं आणि तीच धुरा आता उद्धव ठाकरे देखील पुढे सांभाळत आहेत. तुमचा पक्ष हा निश्चितच त्या दिशेने प्रवेश करतोय. satara जिल्ह्यामध्ये देखील तुम्ही तुमच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून ती कामं चालवलेली आहे. मात्र आज आपण ज्या पद्धतीने ह्या लोकसभेकडे पाहतोय, satara जिल्हा, satara शहर या दृष्टिकोनातून काय वाटतं तुम्हाला की पुढे विकासासाठी कशा पद्धतीचं राजकारण हवं आणि काय सगळे पक्ष म्हणून satara जिल्ह्याच्या विकासासाठी आपण काय करायला?
नाही, सात मूळ आता असं झालं की साताऱ्याकडे सर्व नैसर्गिक सोयी म्हणजे रेल्वे स्टेशन, कराडचं विमानतळ असो, गेलेला ह्या जिल्ह्यातला शंभर सव्वाशे किलोमीटरचा हायवे असो,
बरोबर.
महाबळेश्वर, कास, पाचगणी सारखी पर्यटन स्थळ असो, त्या राज्यातली सर्वाधिक वीज निर्मिती जलविद्युत साताऱ्यात होते, किंबहुना देशातली म्हणलं तरी कोयनेसारखी सर्वाधिक पाणी अडवलं गेलेलं या जिल्ह्यात आहे.
कोयनेसारखं. बरोबर.
कुशल मनुष्यबळ आहे, शिक्षण सोयी सुविधा आहे, परंतु माणसाचा जो ओढा पुणे मुंबईकडे आहे, पुण्याकडे विशेषतः,
बरोबर. बरोबर.
तो थांबवता येणं ह्या सत्ताधाऱ्यांना शक्य होतं. I T park किंवा हे निर्माण करून
नक्कीच.
तशा जागाही उपलब्ध होत्या. एकशे दोनशे एकराच्या I T park तयार करून तिथं सुविधा देऊन आणि काय फार अवघड नव्हतं.
बरोबर. नक्कीच.
satara रोजगाराच्या दृष्टीनं मागं आहे आणि उलट माझा तर आरोप आहे की सहकार मोडीत काढण्यामुळं जे मधल्या काळात धोरण राबवलं गेलं,
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे उसाला एफ आर पी द्या म्हणायचं, एफ आर पी वाढवून ठेवायची आणि कमी किमतीची साखरी आयात करायची, तर साखरेची दरही पाडायचे, असं चुकी दुटप्पी धोरण राबवलं गेलं.
ते दुटप्पी धोरण. बरोबर.
कांदा असो, बाकीच्या आयात मालाच्या ह्याच्यात असो, आणि त्यामुळं त्या जिल्ह्यातला सहकार मोडीत निघाला.
बरोबर.
सहकारातले किमान प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दहा हजार रोजगार ह्या जिल्ह्यातले कमी झाले.
हम्म. नक्कीच.
दहा हजार रोजगार कमी होणं म्हणजे पन्नास हजार लोकांच्यावर थेट परिणाम आणि एक लाख लोकांच्यावर अप्रत्यक्ष परिणाम.
बरोबर. नक्कीच. नक्कीच.
आणि आज इंजिनियर मुलाच्या हाताला काम नाही. त्या जिल्ह्यातले किमान दहा ते पंधरा हजार इंजिनियर आज बेरोजगार आहेत.
बरोबर.
आणि म्हणजे I T I गौंड्याला जास्त पगार मिळतो, I T आयवाल्याला जास्त पगार मिळतो, पण इंजिनियरला आज नोकरी नाही,
ही वस्तुस्थिती आहे.
अशी वस्तुस्थिती आहे.
बरोबर.
नक्कीच.
त्यामुळे जिल्ह्याच्या पुढचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो रोजगाराचा.
बरोबर.
आज तुम्ही खंडाळा बिंडाळा एम I D C नुसतं म्हणायला आहेत ते इथं बाहेरचेच लोक आहेत.
बरोबर.
कंत्राटी पद्धतीने कामं दिली जातात. बिहारी, बंगाली, ओरिसा, झारखंड कुठली येतील त्यांना भरलं जातं.
बरोबर.
ह्या जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांसाठी येत आहे. आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाची उदयनराजेंच्याकडनं जी अपेक्षा आहे, आज ते मनगट वापरतात, हे काही गर्वच नाही.
बरोबर. बरोबर.
आम्ही मनगट वापरतो किंवा कायदा हातात घेतो प्रसंगी, त्यामुळे त्याचं वावडं असायचं त्याच्यासाठी टीका करायची आम्हाला कारण नाही.
बरोबर.
परंतु उदयनराजेंची ती ताकद, तिच्या बरोबरीने शिवसेनेची ताकद ही भूमिपुत्राला रोजगार मिळण्यासाठी, तो कायम कंत्राटी नको, तो मिळण्यासाठी उपयोगाला आली पाहिजे.
बरोबर.
हे मुख्य एकदा. आणि शेतमालाला भाव मिळेल.
नक्कीच.
आज कांदेवाल्याची, आलवाले, म्हणजे आज आता आल्याची गाडी तेहतीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजाराकडे गेली, पण ह्या शेतकऱ्यांनी दोन वर्षापूर्वी अडीच हजार नाही विकले.
बरोबर.
काढणीचा ह्याचा सुद्धा खर्च परवडत नाही. शेतमालाला पुरेसा भाव मिळणं, शेतमालावरच्या प्रक्रिया उद्योगाला चालना मिळणं आणि युवकांच्या हाताला रोजगार, ही मुख्य तीन कामं आहेत. मग ते पूल, धरण, ते रस्ता, ते चौपदरी, सहापदरी हे होत राहतं.
बरोबर. निश्चितच.
परंतु हे मुख्य झालं तर जिल्हा स्वतः स्वतः विकास करायला सक्षम.
तर अशा पद्धतीने आपण आजच्या या चर्चेमध्ये नरेंद्र पाटलांसोबत जे मुद्द्यांवर चर्चा केली त्याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांना जो वाढता पाठिंबा आहे त्याचाही आढावा घेतला आणि ज्या पद्धतीने इतर पक्षांची जी भूमिका आहे ती देखील त्यांनी आपल्याला थोडक्यात समजावून सांगितली. एकूणच satara जिल्ह्यामध्ये तसं पाहायला गेलं तर छत्रपती उदयनराजे भोसले यांना ही लोकसभेची nivadnuk ही अगदी सहज सोपी आहे. मात्र मतदारांच्या आणि राजकीय लोकांच्या देखील त्यांच्याकडून काही अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा त्यांनी पूर्ण करायला हव्या. satara हा विकास करतोय, विकास हा कधीच थांबत नाही आणि विकासाच्या अपेक्षा देखील मतदारांच्या थांबणार नाही. मात्र कुठेतरी रोजगाराच्या समस्या असतील किंवा मूलभूत प्रश्न असतील ते देखील सुटण्याची गरज आहे आणि हीच अपेक्षा ठेवून पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे येत्या निवडणुकीमध्ये ते लोक मतदान करणार आहेत. छत्रपती उदयनराजे भोसले यांना तर निवडून देतीलच, मात्र आपण ज्या पद्धतीने ही nivadnuk होते त्यावेळेस काही मतदारांच्या अपेक्षा देखील असतात, त्यासाठी आपण आढावा घेणार आहोत आणि आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये अशाच पद्धतीने राजकीय व्यक्तींची काही मतं जाणून घेणार आहोत. आजच्या व्ही एम न्यूजच्या या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबत भेटणार आहोत उद्या नवीन राजकीय व्यक्तीसोबत त्यांच्या मतांसह आणि नवीन कार्यक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.